आपल्या ताटाची शान वाढवणारी म्हणजे सुरळीची वडी. करायला अगदी सोपी आणि खायला अगदी चविष्ट. त्याला गुजरातीमध्ये खांडवी पण म्हटल्या जाते. सविस्तर रेसिपीसह बघूया. तर खांडवी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 5-6 हिरवी मिरची आणि 1 इंच अद्रक घेतलेले आहे. तिचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. तर एक बाउल घ्यायचं आहे. त्या बाउलमध्ये मी 1 वाटी दही, घरचं दही आहे त्यामुळे थोडंसं पातळ आहे, 1 वाटी दही, 1 वाटी बेसन पीठ आणि 2 वाटी इथं पाणी घेतले. एकाच वाटीचं प्रमाण इथं आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपलं मिश्रण इथं तयार होते. तोपर्यंत पटकन तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचं आहे. त्यात एकही गाठ वगैरे राहायला नको. तुमचं दह्याचं आणि पाण्याचं प्रमाण चुकलं की तुमची वडी ही नीट होत नाही, वड्या चुकतात. तुम्ही दह्याचं आणि पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्या, 100% सांगते तुमची वडी कधीही चुकणार नाही. मिश्रण आपल्याला रईच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यात जे आपण वाटण तयार केलं होतं हिरवी मिरची ठेचा, ते पण आपल्याला त्यात घालायचं आहे. पण त्याआधी आपल्याला 1 चमचाभर इथं हळद घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला थोडासा हिंग घालून घ्यायचं आहे. त्याने आपल्या वड्यांना चवही चांगली लागते. आणि पुन्हा ते मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जे आपण मिश्रण तयार केलं होतं हिरवी मिरची आणि अद्रकचं, त्यात मी थोडीशी अर्धा कप इथं पाणी घालून ते वाटण तयार करून घेतलं होतं. म्हणजे 1 वाटी दही, 1 वाटी बेसन पीठ आणि 2 वाटी इथं पाणी. एक्स्ट्रा काय वापरलं आहे ते मी अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप इथं पाणी घातलं आहे, म्हणजे हिरवी मिरची बारीक करताना ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरची आणि अद्रक बारीक केले त्यामुळे थोडेसे कण त्यामध्ये राहिलेले असतातच हिरवी मिरची आणि अद्रकचे, ते न राहण्यासाठी आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. आता ज्या कढईमध्ये आपण वड्या सेट करायला ठेवणार आहोत त्याच कढई इथं वापरायची, म्हणजे जास्त आपल्या भांड्याचा पण पसारा होणार नाही. त्यावर एक कढई घ्यायची आणि एक चाळणी ठेवून घ्यायची आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला दही, आपलं दही, बेसन पीठ आणि पाण्याचं, ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे की जेणेकरून तो तिखटपणा तो त्यात राहिलेला असतो, हिरवी मिरची अद्रकचा जो तिखटपणा जो अर्क असतो तो त्यामध्ये उतरलेलाच असतो. त्यामुळे आपल्या वरची साल जे आहे भुसा म्हणजे सालपट, त्याचं आपल्याला काही काम नाही, तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. फक्त आपल्याला तिखटपणा जो अर्क आहे त्यात आपल्याला तो पाहिजे. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता ही जी कढई आहे तीच कढई मी आपल्याला गॅसवर ठेवून, म्हणजे जास्त आपल्या भांड्याचाही पसारा होत नाही. बघितलं ना, खूप सोपी रेसिपी आहे, काहीही वेळ लागणार नाही. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे चूर आहे जो आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. ही जी कढई आपल्याला गॅसवर ठेवून द्यायची, सतत आपल्याला 3 ते 4 मिनटं हे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये एकही गाठ वगैरे राहायला नको. आता जसं जसं आपण मिश्रण हलवत राहू तसं तसं मिश्रण आपलं हे थंड व्हायला लागतं, म्हणजे घट्टपणा त्याला यायला लागतो. आता सतत त्याला हलवत राहायचं जेणेकरून त्यात एकही गाठ वगैरे राहणार नाही आणि आपल्या कढईला खाली चिटकणार नाही. 1 ते 2 मिनटं हे मिश्रण आपल्याला व्हायला तर लागणारच आहे. आता काही करायचं म्हटलं थोडासा वेळ त्याला जाणारच आहे, पण अशा पद्धतीनं जर तुम्ही वड्या बनवल्या तर सांगते तुम्हाला तुमची वडी कधीही चुकणार नाही. फक्त पाण्याचं आणि दह्याचं प्रमाण तुम्ही बरोबर घ्या. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट होत चाललंय, पण तरी आपण एखादी मिनिटच त्यावर झाकण ठेवणार आहे आणि पुन्हा मिश्रण त्यावर वाफेवर होऊ द्यायचे. जसं बेसन शिजतं, बेसन म्हणा पिठलं म्हणा, त्यानुसार आपल्याला मिश्रण शिजायला पाहिजे, म्हणजे खतखत. तोपर्यंत समजायचं आपलं मिश्रण इथं परफेक्ट तयार झालेलं आहे.
तोपर्यंत आपल्याला मिश्रण सारखं हलवून घ्यायचं आहे. आता हे जरी आताला पातळ वाटत असेल पण नंतर आपल्या वड्या सेट झाल्यानंतर घट्टसंच मिश्रण आपलं इथं तयार होत आहे. अशा पद्धतीनं मिश्रण आपल्याला पाहिजे तरी पातळ आहे. आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा एखादी मिनटात झाकण ठेवायचं आणि पुन्हा त्यावर मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत चांगलं शिजणार नाही तोपर्यंत आपलं मिश्रण सारखं हलवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून द्यायचं आहे त्यावर काही मिनटं. नंतर झाकण काढल्यानंतर पाहू शकता मस्त बेसन आपलं शिजतं आहे. म्हणजे जसं आपलं मिश्रण पाहिजे बेसनासारखं तसं आपल्याला पातळ मिश्रण आपलं तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं तयार झालं आहे, लगेचच आपण ताटाला सेट करायला ठेवून देऊ. तोपर्यंत मिश्रण आपलं थंड होऊन जाईल. म्हणून पटकन आपलं ताटात ज्या ताटात आपल्याला वड्या सेट करायला ठेवायचे त्याच ताटाला आपल्याला ताट पालटं मारायचं आहे. त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे की जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. हवं असल्यास तुम्ही पोळपाट किंवा किचन वाटा स्वच्छ करून घ्यायचा, त्यावर पण हे मिश्रण घालून वड्या तयार करू शकता. पण किचन वाट्यावर एवढं बसणार नाही म्हणून मी ताटाचाच इथं उपयोग केलेला आहे. आता एका ताटावर एक चमच्यावर मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि हे चमच्याच्या मदतीने आपल्याला अगदी प्लेन मिश्रण पसरून घ्यायचं आहे. कारण सुरळीची वडी म्हटली तर थोडीशी पातळच असते, ते खायला पण चांगली लागते आणि दिसायला चांगली दिसते. म्हणून आपल्याला जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पातळ मिश्रण आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता हे एवढं मिश्रण जे एका ताटात बसणार नाही म्हणून मी तर 5 ते 6 ताटांचा इथं उपयोग केलेला आहे. थोडासा आवाज चेंज आहे सर्दीमुळे, समजून घ्या. आता हे मिश्रण आपल्याला जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ त्यावर आपल्याला पसरून घालायचं आहे. आणि हे 10 ते 15 मिनिटासाठी आपण सेट व्हायला ठेवून देणार आहोत. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज नाही, फॅनखाली पण तुम्ही 10-15 मिनिटं ह्या वड्या ताटात ठेवले तरी ते पटकन सेट होते आणि बेसन असल्यामुळे ते खूप पटकन त्याला घट्टपणा येतो. त्यामुळे बाहेर जरी ठेवलं 10-15 मिनिटं फॅनखाली तरी पण चालतं. आता हे अशाच पद्धतीने मी दुसरं ताट घेतलेलं आहे. दुसरं ताट आपण पटपट आपलं हे मिश्रण पसरून घालायचं आहे, कारण लगेच कढईमधलं मिश्रण थंड होऊन जातं, म्हणून आपल्याला लगेच ताटावर करायला घ्यायचं आहे की जेणेकरून कढईमधलं मिश्रण आपलं थंड होणार नाही. आता काही करायचं म्हटलं तर ताटा भांड्याचा पसारा थोडासा होतोच आहे. आता मुलीची पण इच्छा होती सुरळीची वडी खायची, आज तिची इच्छा पण पूर्ण केली आणि म्हटलं चला हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करता येईल. आता तिची दोघी कामं आपले तर झालेले आहे, तिची इच्छा पूर्ण झाली, सुरळीची वड्या पण मी इथं करून घेतले. आता पाहू शकता जवळपास मी 5 ते 6 ताटांचा इथं उपयोग केलेला आहे. आता थोडंफार भांडे पडतील पण तरी काही हरकत नाही, पण जो मिळणारा आनंद असतो तो वेगळाच असतो. आता सेट व्हायला फक्त 10-15 मिनटं आपल्याला फॅनखाली ठेवायची आहे. तुम्ही 10-15 मिनिटात पाहू शकता आपलं वड्याचं मिश्रण जे आहे ते पूर्ण थंड झाले, म्हणजे हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजे आपल्या वड्या करण्यासाठी इथं तयार झाले. तोपर्यंत मी कढईमध्ये तडक्यासाठी मिश्रण तयार करून घेणार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे, त्यात मी थोडंसं जिरं, मोहरी आणि पांढरे तीळ इथं घालून घेणार आहे. थोडंसं छान तळतळलं की त्यानंतर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचं. दिसायला पण अगदी खूप सुंदर दिसते, म्हणजे डेकोरेटसाठी. त्यात आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस केला होता मी, तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. खूप जास्त ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतत बसायची गरज नाही, फक्त कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला होऊ द्यायचं आहे.
आता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे वड्या आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही एक सॅम्पल तुम्हाला दाखवते, तुम्ही असे सिम्पल पण इथं रोल तयार करून नंतर वरतून तडका मारू शकता. पण मी तसं न करता ज्या वड्या मी ताटावर पसरवल्या होत्या त्यावर थोडंसं ते तीळ, जिरं आणि पांढरे तीळ याचं मिश्रण तयार केलं होतं, ते त्यावर मी घालून नंतर वड्या तयार करणार आहे. हे तुम्हाला सॅम्पल दाखवण्यासाठी मी इथं बनवले आहेत. आता ज्या वड्या आहेत त्याला कट करून घ्यायचं आहे. जे जिरं, मोहरी आणि खोबऱ्याचं खिसचं आपण तडकाचं सारण तयार केलं होतं त्या पूर्ण वड्यावर आपल्याला पसरून घ्यायचे. त्याने आपल्या वड्याला चवही चांगली लागते आणि दिसायला पण अगदी चांगल्या दिसतात. आता हे थोडंसं त्यात आपलं मिश्रणामध्ये मी हिरवी मिरची, अद्रक त्यात टाकली होती, म्हणजे तिखटपणाचा अर्क त्यामध्ये असतोच, पण मी वरतून थोडंसं लाल तिखट पण इथं वापरणार आहे, म्हणजे खायला पण चांगल्या लागतील त्या. आता थोडंसं मी वरतून लाल तिखट घालून घेणार, हवं असलं तुम्ही घालायचं किंवा नाही वापरलं तरी पण चालतं, पण लाल तिखटामुळे थोडीशी चव अजून चांगली लागेल. आता थोडंसं अगदी चिमूटभर लाल तिखट पसरून घेतलं आहे आणि वड्या कट करून घ्यायचे. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपल्याला रोल तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही हवं असलं तर आधी सिंपल मी वड्या करायला केल्या होत्या तशा पण बनवू शकतात, नंतर वरतून त्याला तडका मारू शकता. पण मी तशा न करता इथं रोल तयार करून घेतला, म्हणजे दिसायला पण चांगले आणि खायला पण अगदी चविष्ट लागतील. अशा पद्धतीने आपल्याला रोल इथं तयार करून घ्यायचे. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. बाकीचे जे वड्यांचं मिश्रण होतं ते सुद्धा पूर्ण मिश्रण असं पसरून त्याचे आपल्याला रोल तयार करून जेवढा टाईट रोल करता येईल तेवढा आपल्याला टाईट रोल इथं करून घ्यायचे. आता सर्व ताटांची मी अशाच पद्धतीने इथं रोल तयार करून घ्या, म्हणजे पटकन होतं, काही वेळ लागले. बघितलं ना, घरच्याच काही साहित्यातून आपण ह्या वड्या केलेल्या आहे आणि खूप जास्त वेळही आपल्याला लागला नाही. आता सगळ्या मी मिश्रणाच्या वड्या तयार करून घेतल्या आहे, त्यावर आपण थोडंसं डेकोरेट करून घेऊ. जे आपण तीळ, खोबऱ्याचं खीस आणि जिरा मोहरीचा तडका केला होता वरतून आपल्याला घालून घ्यायचे, म्हणजे दिसायला पण अगदी सुंदर दिसतील. आपल्या सुरळीच्या वड्या इथं मस्त तयार झालेल्या आहेत. बघितलं ना, काहीही वेळ लागला नाही. त्याला गुजरातमध्ये khandvi पण इथं म्हटल्या जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.